स्वामी ओम सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक माहिती बघणार आहोत. व्हिडिओ हा थोडा उशिरा झालेला आहे. व्हिडिओ ऑलरेडी मी बनवला होता, पण तो व्हिडिओ काही कारणानिमित्त डिलीट झाला माझ्याकडनं आणि तो व्हिडिओ मला पोस्ट करता नाही आला. पण काही कारणानिमित्त आज दोन दिवस उशीर झाला आहे, पण तरीसुद्धा मी तुम्हाला सांगते की ही जी सेवा आहे ही सेवा आज आजही आपण सुरू करू शकतो. मी ह्या मताची आहे की आपल्याला जर का एखादी सेवा करायची असेल तर त्यासाठी कुठल्याही प्रकारचं मोजमाप नसावं. आता तुम्हाला सांगते, काही स्त्रियांना आता समजा आता स-, काही स्त्रियांना समजा पाळी असेल तर काही स्त्रियांना एकवीस दिवसाची सेवा करायला जमणार नसेल किंवा एकवीस दिवसाची सेवा करायला होत नसेल किंवा काही कारण असेल तर नक्की काय करावं, तर ह्यावर व्हिडिओ बनवावा असा मी विचार केला. कारण ऑलरेडी तो व्हिडिओ डिलीट झाला, त्यामुळे त्याचा काही उपयोग झाला नाही. पण काही हरकत नाही, स्वामींची इच्छा, ज्या काही गोष्टी असतात जेव्हा आठवतो, जेव्हा आपल्याला गोष्टी घडतात त्यावेळेस त्या गोष्टी क-, होत राहतात. तर अशा पद्धतीने काही कारणानिमित्त ज्या गोष्टी झाल्या त्या सोडून देऊया आणि आता पुढचं बघूया. तर आता एकवीस दिवसाची ज्यांना जमत नाहीये तर त्यांनी आता कशा, कशी काय सेवा करावी. आता समजा एका, एखाद्याची आता आज चौथा दिवस आहे, उद्या पाचवा दिवस आहे, एखाद्याचा उद्या चौथा आहे, मग पाचवा आहे. तर मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये हे सांगू इच्छित आहे की ज्या दिवशी तुम्हाला असं वाटत आहे की नाही आजपर्यंत मला आत्ता जमलं नाही, मला कुठे बाहेर जायचं होतं किंवा काही, काही कारण होते किंवा काही गोष्टी होत्या, पण मला ह्या गोष्टींमुळे मला नाही जमलं, मला गावी जायचं होतं. तुम्हाला सांगते सहा तारीख आणि सात तारीख लग्नाची खूप मोठी तारीख होती. बऱ्याचशा लोकांकडे घरात लग्न होते, घरात लोकांना त्यांच्या नातेवाईकांकडे लग्नाला जायचं होतं. अशा वेळेस आपल्याला नाही जमली एकवीस दिवसाची सेवा सुरू करायला सहा तारखेला, तर मग आता ती सेवा सुरू कशी करायची? तर ज्या दिवशी तुम्ही हा व्हिडिओ करा बघाल, ज्या दिवशी तुम्ही ह्या व्हिडिओकडे याल त्या दिवशी तुम्ही ही सेवा जरी केली ना तरीही मग तुम्हाला सांगते स्वामी नक्कीच प्रसन्न होतील. स्वामींनी कधीच असं कुठे सांगितलं नाहीये की तुम्हाला अकराच दिवस करायचंय, एकवीस दिवस करायचंय, एकावन्नच दिवस करायचंय. कारण स्वामी कधीही म्हणत आले की तुमच्या मनातली भावना, श्रद्धा आणि त्याचबरोबर तुमचा, तुमचा प्रामाणिकपणा हा बघितला जातो आणि त्यावर त्या गोष्टी मोजल्या मापल्या जातात. तुमचं कर्म कसं आहे, तुमचं वागणं कसं आहे, तुमच्या बाकीच्या गोष्टी कशा आहेत, या सगळ्या गोष्टी खूप मान्य करतात. कारण अ, आपण एखादा ग्रंथ जर का एकवीसच दिवस वाचला आणि मग त्याची आपल्याला कृ-, त्यां-, त्याचा आपल्याला प्रत्यय मिळालं, त्याची आपला, त्याचे आपल्याला अनुभव मिळाले, तर त्या गोष्टी ठीक आहे. पण माझ्या मनात असं आहे, कारण मी स्वतः सांगते सहा तारखेला मी बाहेर होते, सात तारखेला सुद्धा मी बाहेर होते, आज आठ तारीख आहे, आज मला थोडं बरं नाहीये, पण तरी सुद्धा मी तुम्हाला सांगते मी सुरुवात केलेली नाही, कारण माझ्याकडनं स्वामींनी अजून ती सुरू करून घेतली नाही. त्यामुळे आता मी काय करणार आहे किंवा तुम्हीही काय करू शकता, ज्या दिवशी तुमचं आता समजा आज माझ्याकडनं झाली नाही ना, तर मी उद्यापासून, उद्यापासून त्या गोष्टीची सुरुवात करणार आहे. तर कालच होऊन गेला गुरुवार, काल बऱ्याचशा जणांनी, अ, काल गुरुवार होता, तर गुरुवारपासूनही तुम्ही सेवा सुरू करू शकता, असं काही नाही. आता आज आहे शुक्रवार, आज शुक्रवार नाही झालं, उद्या शनिवार आहे, उद्या करू शकतो का? हो, तुम्ही करू शकता. मी तुम्हाला सांगते, एखाद्याला जर का दत्त जयंतीपर्यंत स्वामी चरित्र सारामृताचे अध्याय वाचायचे असतील, तुम्हाला अखंड पाठ करायचा असेल तर तुम्ही नक्कीच करू शकता, संकल्पयुक्त करू शकता. फक्त असं ठरवा की मी आजपासून दत्त जयंतीपर्यंत अखंड रोज स्वामी चरित्र पारायणाचं, सारामृताचं पा पारायण करणार आहे. मोजू नका, मापू नका, कोणालाही सांगू नका. ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे की मी पारायण केलं बघा, मी पारायण केलं बघा, मी हे केलं बघा, मी ह्याची सुरुवात केली. अगदी गरज नाही, ते स्वामींना माहिती आहे तुम्ही केलंय, त्यामुळे स्वामी बघून घेतील, दुसऱ्याला सांगायची गरज नाही. त्यामुळे अशा काही गोष्टी असतात. आपली लाईफ अशी असते की दिवसभरात आपल्याला काही गोष्टी करायला मिळतात, काही गोष्टी होतात, काही गोष्टी घडतात, काही गोष्टी घडत नाही. यामुळे ज्या काही व्हायब्रेशन्स तुम्ही अट्रॅक्ट करतात त्यानुसार तुम्हाला त्या गोष्टी करायला मिळतात. कुठलीही गोष्ट सहजासहजी सहजासहजी कोणालाही मिळत नाही, कोणालाही त्या गोष्टी भेटत नाही. एखाद्याला ती गोष्ट सहजासहजी मिळून जाते, कोणाला त्याच्यासाठी खूप म्हणजे त्यातनं आपण म्हणतो ना की कष्टातनं यावं लागतं. तर अशा पद्धतीने स्वामींनी सगळ्यांसाठी वेगळं वेगळं नेमवलेलं आहे. सगळेच एकसारखं जीवन जगू शकत नाही. त्यामुळे जसं मी तुम्हाला सांगितलं की मी स्वतः माझे राहिलेले अध्याय जे आहेत ते आधी पूर्ण करणार आहे आणि त्यानंतर परत अखंडाची सुरुवात करणार आहे, असं असं माझं आहे. त्यामुळे आता ज्यांनी सहा डिसेंबर ते सव्वीस डिसेंबरची सुरुवात केलेली आहे तर मला अशी खरंच अशी असे हे असेल की तुम्ही तुमची पाळी वगैरे बघून त्याची सुरुवात केली असेल आणि जर का इन केसमध्ये पाळी जरी आली तर ते चार दिवस काढून टाका आणि पाचव्या दिवसापासून सुरुवात करा. आणि ज्यांनी कोणानी कोणी अजूनही एकवीस दिवसाची सेवा केली नसेल त्यांनी अगदी ज्या क्षणाला तुम्ही हा व्हिडिओ बघत आहात त्या त्या दिवशी किंवा त्याच्या दुसऱ्या दिवशीपासूनही केली किंवा त्या दिवसापासूनही केली तरीही चालेल. कारण ह्याला कुठल्याही प्रकारचं खाण्याचा नियम नाही आहे, कोणत्याही प्रकारच्या गोष्टी नाही आहेत, कुठलंही असं कडकडीचं नियम नाही आहे, त्यामुळे तुम्ही ते नक्कीच करू शकता. आता बघा, सोळा तारखेला सोळा तारखेपासून जर सव्वीस तारखेपर्यंत जर तुम्हाला करायचं असेल तर अकरा दिवसाची सेवा तुम्ही करू शकता. अकरा दिवसाचं पारायण तुम्ही करू शकता. तर तुम्हाला एकवीस नाही जमलं तर मग अकरा करू का? तर हो, तुम्ही अकरा करू शकता. पाच दिवसाचं करू का? तर हो, तुम्ही पाच दिवसाचं करू शकता. त्याचबरोबर सात दिवसाचं करू का? तर हो, तुम्ही सात दिवसाचंही करू शकता. आता बघा, मी तर तुम्हाला म्हणेल की तुम्ही एखाद्या सात दिवसात एक पारायण करा, पाच दिवसात करा किंवा तीन दिवसाचं करा किंवा एक एका दिवसाचं केलं तरीही चालेल. कारण आता ह्या दत्त जयंतीपर्यंत सप्तशती गुरुचरित्र, त्याचबरोबर संक्षिप्त गुरुचरित्र, आपलं श्री गुरुचरित्र आणि सारामृत ह्या चारी वेदांचं, ह्या चारी ग्रंथांचं पठण झालंच पाहिजे असं मी म्हणणार आहे. बरेचशी जण ह्या गुरुचरित्र ह्या दत्त जयंतीपर्यंत नवनाथाचं पारायण सुद्धा करतात, गुरुचरित्राचं पारायण सुद्धा करतात, संक्षिप्त गुरुचरित्राचं पारायण सुद्धा करतात, सप्तशती गुरुचरित्राचं पारायण सुद्धा करतात आणि त्याचबरोबर स्वामी सच्चरित्र सारामृताचं पारायण करतात आणि श्री गुरुचरित्राचं पारायण सुद्धा करतात. अशा पद्धतीने तुम्ही हे जे तुम्हाला सगळे करायचे असतील तर तुम्ही तुमचे दिवस जे आहे ते त्यानुसार डिवाइड करू शकता आणि नक्की तुम्ही त्या सेवा ज्या आहेत त्या करू शकता. आता काय करायचं आहे तर तुम्हाला सारामृताचं वाचन करायचं आहे, तारक मंत्राचं अनुष्ठान करायचं आहे. तारक मंत्र सुद्धा तुम्ही अकरा वेळा वाचू शकता, अकरा वेळा, एकवीस वेळा वाचू शकता, अकरा वेळा वाचू शकता. तुमच्या मनाच्या इच्छेनुसार तुम्ही त्याचं अनुष्ठान नक्कीच करू शकता. त्याचबरोबर स्वामी चरित्र सारामृताचे तीन तीन अध्याय वाचा रोज. नाही तुम्हाला एकदम अखंड जमत आहे, तुम्ही तीन तीन अध्याय वाचा. त्याचबरोबर समजा तुम्हाला बाकीचेही वाचायचे आहेत तर तुम्ही त्यानुसार तुमचं डिवायडेड करा आणि मग त्या गोष्टी करा. कारण गुरुचरित्राचे जे नियम आहेत ते आपल्याला तेव्हा पाळायचेच आहे, पण त्याआधी जेवढे जे काही दिवस आहेत त्यासाठी म्हणजे वीस तारखेला बघा गुरुचरित्राचा पहिला दिवस आहे. गुरुचरित्र पारायण जर का तुम्ही करणार असाल तर त्याचा पहिला दिवस आहे वीस तारीख. त्यामुळे वीस तारखेच्या पर्यंत म्हणजे आज आहे आठ तारीख, आठ ते वीस तारखेपर्यंत तुम्ही स्वामी चरित्र सारामृत किंवा त्याचबरोबर संक्षिप्त गुरुचरित्र, सप्तशती गुरुचरित्र तुम्ही वाचू शकता. जर का तुम्हा तुमची इच्छा असेल तर तुम्ही त्याचंही पारायण करू शकता. नक्कीच करा, मी तर तुम्हाला म्हणेल नक्कीच करा. त्याचबरोबर बऱ्याचशांच्या ठिकाणी, बऱ्याचशांच्या घरी नवरात्र असणार आहे आपल्या चंपाषष्ठीचे, तर आपल्याला मल्हारी सप्तशतीचा पाठ करायचा आहे. तर जेवढ्या काही सेवा जमतील तेवढ्या करा. उगाच सेवा करत बसायचं आणि प्रापंचिक गोष्टी सोडून द्यायच्या असंही करू नका. कारण माल अरे मला माझं आज सारामृत वाचायचं राहिलं, अरे आज माझी माळ घ्यायची राहिली, हे करत गेलं की प्रापंचिक गोष्टींमध्ये कधीतरी अडथळे येतात. तर मी पुढे एक व्हिडिओ आणणार आहे की अध्यात्म आणि प्रापंच यामध्ये दोन्ही कशा गोष्टी बॅलन्स करावं याचा व्हिडिओ मी लवकरच घेऊन येणार आहे. त्यामुळे तो व्हिडिओ बघायला अजिबात विसरू नका आणि असेच आपले माहितीपूर्वक व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. अजून एक चॅनल जे आहे मराठी चॅनल, ज्यावर मी बाकीच्या गोष्टी टाकते, ज्यामध्ये तुम्हाला वेगळे वेगळे विषय बघायला मिळतील, अध्यात्माच्या पलीकडचे विषय बघायला मिळतील, त्याही चॅनलवरचे व्हिडिओ बघत जा, तुम्हाला खूप सुंदर तिथे सुद्धा व्हिडिओज मिळतील. तर चला भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.